नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. धुळे हिरे मेडिकल कॉलेजला कर्मचारी यांच्या मागण्यांसाठी अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी यांना दिले निवेदन. उपवन विभाग अधीक्षक कार्यालयाने मेंढी चराई जमीन दाखवावी म्हणून 21 दिवसानंतर निदर्शने करून दिले निवेदन. धुळे येथील श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे मॅडम यांना विविध मागण्यांसंदर्भात महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजकुमार सूर्यवंशी सर, डॉक्टर दीपक सेजवर सर आणि महाराष्ट्र राज्याचे राज्य अध्यक्ष श्री गिरीशभाऊ चौधरी, उपाध्यक्ष श्री चंद्रकांत बनसोडे, सचिव विनोद सोनार, राज्य महिला उपाध्यक्ष सरलाबाई सिरसाट, सचिव कांताबाई वरपे, धुळे जिल्हाध्यक्ष गोकुळ पाटील, उपाध्यक्ष विजय बाविस्कर, सचिव बापू पाटील, शरद बोरसे, विजय सूर्यवंशी, अशोक शिरसाट, संजय खैरनार, सोमनाथ सोनार, देवदास पाटील, धीरज चव्हाण, सुनीता गायकवाड, हेमलता सोनार, गडरी मावशी व इतर कर्मचारी निवेदन देताना उपस्थित होते. आमच्या प्रमुख मागण्या: गेल्या 30 ते 25 वर्षापासून वर्ग 4 कर्मचाऱ्यांची भरती त्वरित करावी. वर्ग 3 व वर्ग 4 या पदाप्रमाणे काम दिले पाहिजे. वर्ग 3 व 4 यांचे वैद्यकीय बिल एक वर्षापासून पेंडिंग आहे, ते ताबडतोब मिळावे. 50 ते 55 वर्षावरील कर्मचाऱ्यांना नाईट ड्युटी देऊ नये. इलेक्ट्रिशियन यांना एक वर्षापासून सुट्टी दिली नाही, त्यांना मदतनीस दिला गेला पाहिजे. एक्सरे डिपार्टमेंट साफसफाईसाठी रोज एक कर्मचारी द्यावा. कर्मचारी सर्व्हिस बुक पडताळणी दाखवावे. महिला कक्षात 60 ते 70 पेशंटसाठी 2 ते 3 कर्मचारी द्यावेत. OPDमध्ये केस पेपरसाठी 2 ते 3 कर्मचारी द्यावेत. वार्डमध्ये पेशंट मृत्यू झाल्यावर पोलीस स्टेशनला जावे लागते, ते बंद करून महाविद्यालयातच फिर्यादाची सोय करावी. रुग्णालयात 14 लिफ्ट आहेत, फक्त दोनच लिफ्ट सुरू आहेत. 14 लिफ्ट पूर्ण सुरू करावे. अशा अनेक मागण्यांसाठी चर्चा करून निवेदन देण्यात आले.
संबंधित सगळ्यांना एक ॲड्रेस करून टाकू.
श्री भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर्वोपचार रुग्णालय, धुळे येथील आज दिनांक 3/9/2021 रोजी महाराष्ट्र राज्य लघुवेतन कर्मचारी संघटनातर्फे विविध मागण्यांवर अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे मॅडम यांना निवेदन देण्यात आले. त्याच्यात प्रामुख्याने मागणी आमची अशी आहे, वर्ग 4 कर्मचाऱ्यांची भरती ही 27 वर्षापासून झालेली नाही आणि ज्या वेळेस 200-250 खाटांचं जिल्हा रुग्णालय होतंय, सर्वोपचार रुग्णालय, त्यावेळेस 227 कर्मचारी होते आणि आता 750 कर्मचारी आहेत आणि आता फक्त 132 कर्मचाऱ्यांवर हे तीन शिफ्टमध्ये काम केलं जात आहे.
तर हे भरती जर तात्काळ नाही झाली तर आम्ही काम बंद आंदोलन करणार आहेत. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन दिलेले आहे. त्याच्यामधल्या प्रामुख्याने मागण्या, सर्वात महत्वाची मागणी आमची कर्मचारी भरती आहे. त्याचप्रमाणे लिफ्ट हे जे आहेत, 14-15 लिफ्ट जे आहेत त्या बंद पडल्या आहेत, त्या तात्काळ चालू करण्यात याव्या. त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या आहेत, त्या सर्व समस्या लेखी स्वरूपात आम्हाला दिल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने वर्ग 3, वर्ग 4 कर्मचाऱ्यांचे जे वैद्यकीय बिलं आहेत, हे बिलं बी तात्काळ अधिष्ठाता लेवलला जे असतील त्यांनी त्या त्यांच्या लेवलला सॉल्व्ह करायचे आणि जे वरिष्ठ लेवलला आहे त्यांनी वरिष्ठ लेवलला पाठवायचे. अशा अनेक मागण्यांवर सविस्तरपणे आम्ही मॅडमांशी चर्चा केली आणि त्यांनी या मागण्या सविस्तरपणे आमच्या मागण्या मान्य करायचं त्यांनी आश्वासन दिले. पण या संदर्भामध्ये ते तात्काळ बैठक लावणार आहेत असं एवढं आणि आश्वासन दिलेलं आहे. एका महिन्याच्या आत जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या एका महिन्याच्या आत, तर काम बंद आंदोलन हे महाराष्ट्र लघुवेतन कर्मचारी संघटनातर्फे पुकारलं जाईल. हा, पॅन्ट्रीमधील कर्मचारी हे फक्त 8च कर्मचारी काम करतायत, तो फार महत्वाचा मुद्दा आहे. तिथं 16 कर्मचाऱ्यांची नियुक्ती आहे, पण त्याच्यामध्ये 8च करतायत, तर ते बी त्यांनी तात्काळ वाढवून द्यावे. प्रत्येक वार्डामध्ये कर्मचारी हे फार कमी, एकच महिला काम करते आणि तिथं 60-70 पेशंट असतात, तर त्यांना प्रत्येकी एका वार्डामध्ये 6-6 महिला वाढवून द्यायला पाहिजे, जेणेकरून कर्मचाऱ्यांची बी सोय होईल आणि पेशंटांची बी योग्य ती त्यांच्यावर म्हणजे हे करण्यासाठी, रुग्णसेवा देण्यासाठी अडचण निर्माण होणार नाही. वीज तंत्र विभागाचे काही कर्मचाऱ्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिले, त्यांना गेल्या एका वर्षापासून सुट्ट्या नाही दिल्या आहेत, तर त्यांना पण एक मदतनीस म्हणून दिलं गेला पाहिजे. अशा अनेक 11 प्रकारच्या मागण्यांवर आज मॅडमांना आम्ही निवेदन दिलेले आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले.